विश्वासात घेऊ, विश्वासात घेऊ असं म्हणत गेले 3 महिने झाले पंढरपूरमधील कॉरिडॉर बाधित नागरिकांना प्रशासनाकडून सध्या वेड्यात काढण्याचं काम सुरू आहे. काल परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपूरमध्ये आले असता कॉरिडॉर म्हणजे कोणतीही चोरी नाहीये अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलेलं होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये हे चोरी नसून प्रत्यक्ष नागरिकांच्या मालमत्तांवर दरोडा टाकण्याचं काम राज्याच्या महायुती सरकारकडून सुरू आहे. याबाबत पंढरपूरचे खासदार, आमदार आणि नेते मंडळी देखील काही बोलायला तयार नाहीये, कारण कुणाची कंत्राटाची कामे अडकतात तर पंढरपूरच्या नेते मंडळींना ईडी सीबीआयची भीती सतावते. त्यामुळे हे नेते मंडळी पंढरपूर कॉरिडॉरबाबत ब्र देखील काढताना दिसत नाहीयेत, कारण त्यांना देवाभाऊंच्या वक्र दृष्टीची भीती वाटते. नेमकी पंढरपूरमध्ये कॉरिडॉरची गरज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना का भासावी याचा सविस्तरपणे आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. 2014 साली देशामध्ये सत्तांतर झालं आणि त्यानंतर नरेंद्र मोदींची सत्ता आली. सत्तेमध्ये आल्यानंतर नरेंद्र मोदींनी वाराणसीमध्ये कॉरिडॉर केला. तसं पाहता वाराणसीमध्ये यापूर्वी कधीही रस्ता रुंदीकरणाची कामे झालेली नव्हती. अगदी 5 ते 10 फुटाचे अरुंद रस्ते वाराणसीत होते. पंतप्रधान मोदींनी त्या ठिकाणी काशी विश्वनाथ कॉरिडॉर तयार करून वाराणसीचा विकास केला आणि स्वतःचा असा रोल मॉडेल संपूर्ण उत्तर भारतामध्ये विकसित केला. मात्र गेल्या काही वर्षांपासून राज्याचे मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्ने पडू लागली आहेत. ज्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी वाराणसीमध्ये कॉरिडॉर विकसित करून स्वतःचा विकासाचा चेहरा भाविकांमध्ये विकसित केलाय, अगदी त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस हे देखील पंढरपूरमध्ये कॉरिडॉर विकसित करून नरेंद्र मोदींशी स्पर्धा करण्याचा सध्या प्रयत्न करतायत. वास्तविक पंढरपूर आणि वाराणसी या दोन्ही तीर्थक्षेत्राची परिस्थिती अगदी वेगळी आहे. वाराणसीमध्ये अगदी गल्लीबोळांसारखे रस्ते असल्यामुळे तिथे कॉरिडॉर करण्याची गरज होती आणि तिथे कधीही मास्टर प्लॅनसारखा प्रकार झालेला नव्हता. मात्र पंढरपूरची परिस्थिती त्या उलट आहे.
पंढरपूरमध्ये मंदिर परिसरामध्ये अगदी 50-50 फुटांचे रोड आहेत. हा मंदिर परिसरामध्ये काही 4-5 रस्त्यांचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे. अगदी त्यामुळे मंदिर परिसरामध्ये आषाढी एकादशीला होणारी गर्दी विभाजित होणार आहे. मात्र गेल्या 15 वर्षांपासून मंदिर परिसरातील हे रस्ते रुंद करायचं सोडून राज्याचे मुख्यमंत्री हे पंढरपूरमध्ये 100 मीटरचा कॉरिडॉर करण्याचा घाट घालतायत. कारण त्यांना कसल्याही परिस्थितीमध्ये पंढरपूरमध्ये कॉरिडॉर करून 2029च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींशी स्पर्धा करायची आहे. अगदी पंढरपूरमध्ये कॉरिडॉर केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करोडोंच्या संख्येत असलेल्या वारकरी संप्रदायाची मते मिळवण्याचा कुटील डाव सध्या देवेंद्र फडणवीस यांनी रचलाय. त्यासाठी गेल्या 2 वर्षांपासून देवेंद्र फडणवीस यांनी आषाढी एकादशीला मुद्दामहून राज्याचे आपत्ती व्यवस्थापन आणि जलसंधारण मंत्री गिरीश महाजनांना पंढरपूरला पाठवलंय आणि त्यांना पंढरपूरमधील महत्त्वाच्या चौकामध्ये उभा करून गर्दी तुंबवण्याचं काम देण्यात आलेलं आहे. मंदिर परिसरातील छोटे मोठे बोळ तसेच रस्ते बंद करून संपूर्ण गर्दी ही मंदिरासमोरील मुख्य रस्त्यावर प्रशासनाकडून एकत्र आणली जाते. आणि त्याहून धक्कादायक बाब म्हणजे राज्याचे मंत्री गिरीश महाजन हे स्वतः महाद्वार चौकामध्ये उभारून अगदी 15-15, 20-20 मिनिटे दोरीच्या सहाय्याने या गर्दीला अडवून अगदी हजारोंच्या प्रमाणामध्ये ही गर्दी तुंबवली जाते आणि त्यानंतर ड्रोनच्या सहाय्याने या गर्दीचं व्हिडिओ चित्रीकरण करून 28 लाख लोक पंढरपूरला आल्याचं खोटं चित्र निर्माण केलं जातं आणि या गर्दीमुळे पंढरपूरला कॉरिडॉरची गरज असल्याचं आभासी चित्र सध्या देवेंद्र फडणवीसांकडून राज्यामध्ये निर्माण केलं जाते. या पंढरपूर कॉरिडॉरची दुसरी काळी बाजू अशी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाहून एक सरस असे वास्तुविशारद असताना पंढरपूर कॉरिडॉरच्या डिझायनिंगचं काम गुजरातच्या बिमल पटेल यांच्या कंपनीला देण्यात आल्याचं समजतंय. अगदी 2 महिन्यांपूर्वी बिमल पटेल यांची टीम पंढरपूरमध्ये येऊन मंदिर परिसराचा आढावा देखील घेऊन गेली आहे. यावरून असं दिसून येतंय की राज्याच्या मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रामधील मराठी माणसावर विश्वास नाहीये आणि राज्यातील मराठी लोक या कॉरिडॉरचं डिझायनिंगचं काम करू शकत नाहीत, कारण राज्यातल्या एखाद्या मोठ्या प्रोजेक्टचं काम मराठी माणसाला डावलून गुजराती कंपनीला देण्याचा घाट सध्या राज्याच्या महायुती सरकारकडून घातला जातोय.
तसं पाहिल्यास पंढरपूरमध्ये मंदिर परिसरामध्ये रस्ता रुंदीकरणाची गरज आहे. मात्र सध्या 50 फुटांचा असणारा रस्ता हा 100 फुटांपर्यंत करणं योग्य आहे. मात्र 50 फुटाचा रस्ता डायरेक्ट 400 फूट करण्याचा कुटील डाव सध्या फडणवीसांनी पंढरपूरकरांवर टाकलाय. आणि प्रश्न निव्वळ कॉरिडॉर पुरता मर्यादित नाहीये. कॉरिडॉर नंतर पंढरपूर विकास आराखडा आणि DP plan जाहीर करून संपूर्ण जुनं पंढरपूर हे 80% उद्ध्वस्त करण्याचा कट सध्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आखलाय आणि त्याचं संपूर्ण कंत्राट हे गुजराती लॉबीला देऊन आपल्या आकांना खुश करण्यात सध्या देवेंद्र फडणवीस हे धन्यता मानतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून अगदी सोलापूरच्या पालकमंत्र्यांपर्यंत सर्वच जण बधित नागरिकांना विश्वासात घेऊन कॉरिडॉर करणार असल्याचं बोलतात. मात्र प्रत्यक्षामध्ये सध्या पंढरपूर कॉरिडॉरचा प्लान किंवा नकाशा या बधित नागरिकांना दाखवण्यात आलेला नाहीये. आणि बधित नागरिकांना वारंवार जिल्हा प्रशासन आणि नगर परिषदेमार्फत बेकायदेशीर नोटिसा पाठवून चर्चेसाठी बोलावून त्यांचं ब्रेन वॉशिंग केलं जाते. नागरिकांना चर्चेला बोलावून डायरेक्ट प्रसिद्धी माध्यमांसमोर पंढरपूरमध्ये कॉरिडॉरला नागरिकांचा पाठिंबा असल्याचं खोटं चित्र हे सरकार रंगवतंय. किंबहुना या सरकारला आधी नागरिकांच्या मालमत्ता खरेदी करून मगच पंढरपूरचा प्लान हा जाहीर करायचा असल्याचं कुटील कारस्थान तर सध्या राज्य सरकारकडून सुरू नाहीये ना, असाच प्रश्न सध्या निर्माण होतोय. सध्या व्हिडिओला इथंच थांबवूयात. अशाच प्रकारच्या बातम्या यूट्यूबवर पाहण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.